जगदंब जगदंब जगदंब. राजमाता माँसाहेब जिजाऊंना, युगपुरुष छत्रपती श्री शिवाजी महाराजांना, धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना, या संतांच्या भूमीला, या वीरांच्या भूमीला, या विद्वानांच्या भूमीला, माझ्या अवघ्या जन्मभूमीला, या महाराष्ट्र भूमीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तसेच आजचे उपस्थित मुख्याध्यापक, वंदनीय शिक्षक वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी रिया दीपक गावकर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. शाळा शिवडाव माध्यमिक विद्यालय शिवडाव इयत्ता आठवी, विषय म्हणजे राजमाता जिजाबाईंचे स्वराज्यासाठीचे योगदान. जिजाऊंच्या योगदानाची किती वर्णावी महती, जिजाऊंच्या योगदानाची किती वर्णावी महती, तिच्या प्रत्येक कृतीतूनच झाली स्वराज्याची निर्मिती, झाली स्वराज्याची निर्मिती. पंधराव्या सोळाव्या शतकात जर आपण विचार केला तर नंदनवनाचे रणांगणच बनले होते. मल्लिक कपूरने महाराष्ट्रात वनवे पेटविले होते. सुखी संसारातील पाखरे होरपरून मरू लागली होती. आकांत उडाला होता. तेराशे वर्ष राजांनी आणि प्रजेने खडतर तपश्चर्या करून मिळवलेले हे वैभव दुश्मनांनी पायाखाली तुडविले होते. अपमानाने आणि जुलमाने भाजून निघालेल्या गरीब जनतेचे तळतळते आत्मे भवानीच्या दाराशी आक्रोश करीत होते. गरीब जनतेचा आक्रोश ऐकून माता जागी झाली. दुःखितांची माता, गोरगरिबांची माता, अवघ्या महाराष्ट्राची माता म्हणजे आपली राजमाता माँसाहेब जिजाऊ. जिजाऊ म्हणजे कोण? जय विजयाची गाथा म्हणजे जिजाऊ. मराठ्यांच्या इतिहासाची सुवर्ण कथा म्हणजे जिजाऊ. धगधगती आग म्हणजे जिजाऊ. मार्गदर्शनाची योग्य वाट म्हणजे जिजाऊ. ज्वलंत थरार म्हणजे जिजाऊ. आणि माझ्या छत्रपतींना घडविणाऱ्या मातृत्वाचा खरा साज म्हणजे जिजाऊ, खरा साज म्हणजे जिजाऊ. गरीब जनतेचा आक्रोश ऐकून मग जिजाऊंना काही करावेसे सुचेना. शिवनेरीच्या शिवाई देवीजवळ प्रार्थना करताना माँसाहेब जिजाऊ म्हणाल्या की हे माते, असा वीरपुत्र मला दे, असा राष्ट्रभक्त पुत्र मला दे, ज्याच्या मदतीने मी या स्वराज्याची स्थापना करेन, पण तो कोणत्याही सुलतानाची चाकरी करणार नाही. हे पहिले योगदान माँसाहेब जिजाऊंनी शिवनेरीच्या शिवाई देवीजवळ स्वराज्यासाठी मागितले. आणि शिवाई देवीच्या कृपा आशीर्वादाने अखेर तो दिवस उगवला. पिढ्यानपिढ्या गुलामगिरीच्या अंधारात असलेल्या रयतेसाठी प्रकाश देणाऱ्या सूर्याचा जन्म जिजाऊंच्या पोटी झाला आणि स्वराज्याची धरतीही सुखावली. परंतु जिजाऊंचे सर्वात मोठे कर्तृत्व हे छत्रपती शिवरायांना घडविण्यात. त्या सतत त्यांना पारतंत्र्यात सुरू असलेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या रामायण महाभारताच्या गोष्टी सांगत. सीतेचे हरण करणारा रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता, बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता. अशा प्रकारे त्या सतत त्यांच्या मनात पारतंत्र्याची चीड, न्यायाची चढ, स्वाभिमान आणि स्वदेश अभिमान अशा गोष्टी त्यांच्या मनावर बिंबवत होत्या. त्या त्यांना नेहमी सांगायच्या की हे शिवबा, हे राज्य आपलं नाही. इथे लोक कंगाल होत आहेत, देवळे पाडली जात आहेत, गावे बेचिराख होत आहेत, स्त्रियांची अब्रू लुटली जात आहे. इथे गोरगरिबांना कोणी कैवारी उरला नाही. यासाठी तू मोठा हो, स्वराज्याची स्थापना कर. हे राज्य व्हावे अशी स्त्रींची इच्छा आहे. हा ध्यास, हे ध्येय त्या सतत शिवबांच्या मनावर बिंबवत होत्या. महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमानाची आणि स्वातंत्र्याची साक्षात भवानीच मिळाली होती. हीच ती माता जिनं स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं होतं, जिनं आपल्या रक्तामध्ये स्वाभिमान जागा केला होता, प्रत्येक मावळ्यावर शिवबा एवढंच प्रेम केलं होतं आणि त्या माऊलीने शिवबाला जीवाला जीव देणारे असे मावळे घडून आले होते आणि त्यांना स्वाभिमानाच्या ठिणगीतून पेटून उठवले होते. या मावळ्यांना स्वप्नात बघून जुलमी सैतान दचकून झोपेतून जागे होत होते. एवढा दरारा त्या माऊलीने मावळ्यांमधून घडून आणला होता आणि या सर्वांना एकत्र करून ठेवणारा शिवबा याच माऊलीने घडविला. स्वराज्यासाठी पत्नी म्हणून शहाजी राजांसोबत उभ्या राहिल्या. प्रसंगी हाती तलवार धरली, सामान्य जनतेचा स्वाभिमान जागा केला. अरे जगायचं तर स्वराज्यासाठी किंवा मरायचं तर स्वराज्यासाठी, अशी शिकवण त्या सतत शिवबांना देत होत्या. म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणी वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी. स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हे तर त्यांचे शंभर टक्के संरक्षण केले पाहिजे. परस त्या माते समान मानले पाहिजे. गोरगरिबांना अन्नवस्त्राची चिंता नसावी. मोलमजुरी करणाऱ्यांना त्यांच्या कष्टाची फळं मिळावी. कोणावरही अन्याय होता कामा नये. संकटकाळी धीर सोडू नका, शांतपणे निर्णय घ्या. स्वतःचे नियम स्वतः सुद्धा मोडू नका. अगदी आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना सुद्धा नियमभंगाची शिक्षा द्या. यातूनच स्वराज्य घडेल, अशी शिकवण त्या सतत शिवबांना देत होत्या. एवढंच नव्हे तर छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा याच माऊलीने घडविले. जिजाऊंच्या योगदानाने, धाडसी वृत्तीने आणि पराक्रमाने अखेर महाराष्ट्रात शिवशाही अवतरली. रयतेच्या डोळ्यांच्या कडा आनंदाने पाणवल्या. शिवराय छत्रपती छत्रपती झाले. पण शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसांनी या मातेनं मावळ मातीचा अखेरचा निरोप घेतला. जाता जाता एवढंच म्हणेन, एक विचार स्वराज्याचा अन पेटला लाखो मशाली, एक विचार स्वराज्याचा अन पेटला लाखो मशाली, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांच्या माऊली, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांच्या माऊली, म्हणजे शिवबांच्या माऊली. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.